जम्बोफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चनुतं शरण्यं भृत्यार्तिहन् प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुषते चरणारविन्दं। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता सञ्जीवयत्यखिलशक्तिधर स्वधाम्ना। अन्योश्च हस्तचरणा श्रवणात्वगादि प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातो मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडु।
हे पांडुरंग कर पांडुरंग कर प्रथम नमन. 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 हे
वा पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केले स्मरण, हो हे सकळ विद्यांचे अधिकरण. तेचे बंधो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार नियता. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरिया, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. कंसे विभूषित करा नवनीरदाभा पीतांबराधरुणबिंब फलादरोष्ठा पूर्णेन्दु सुंदर मुखा अरविंद नेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. विठ्ठल.
हरिहरा भेद नाही करू नये वाद, एक एकाचे हृदये गोडी साखरेच्या ठाई. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांच्या चार चरणाचा आणि हरिहराविषयीचं जे प्रेम या अभंगामध्ये प्रतिपादन केलेलं आहे. विठाला सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, सालाबाद प्रमाणे चालत आलेला हा महाशिवरात्रीचा उत्सव दरवर्षी आपण हा उत्सव या ठिकाणी करत आहोत. भगवान ओंकारेश्वर, ओंकारेश्वर गड श्री क्षेत्र आल्हनवाडी परिसरातील मंडळी भगवान परमात्म्याच्या असीम कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, श्री संत गव्हाणे बाबांच्या आशीर्वादाने, आदरणीय हरिभक्तपरायण माऊली महाराज गव्हाणे यांच्या कुशल असं मार्गदर्शनाने आणि सर्व पंचक्रोशीतील मंडळीच्या सहकार्याने अल्हनवाडी आणि अल्हनवाडी परिसर ठिकाणी घुमटवाडीकर मंडळी आहे. खूप मोठा परिसर आहे आणि सुंदर असं ओंकारेश्वर गडाची निर्मिती या ठिकाणी झालेली आहे. रमेश भाऊ सुंदर असं नियोजन करत आहे. सर्व त्यांचा परिवार, ऋषी ऋषी भाऊ परवा दिवशी आला होता आश्रमामध्ये, सर्व नियोजन सांगितलं आणि सर्व त्यांना साथ देणारे आपण सर्व त्या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, गायनाचार्य, मृदंगाचार्य, एक से बढ़कर एक एक मृदंगाचार्य काय नाव, औदंबर महाराज असं ना, हा एकदम पूर्ण ताकद लावून मस्तीने आपलं एकदम कोणतंही काम करायचं ना ते आतून केलं पाहिजे, अंतकरणातून. हा मग थकवा येत नाही, आळस येत नाही, पण मनातून. म्हणून एकदम मस्त मृदंगाचार्य साथ करत आहेत औदंबर महाराज, ज्यांनी सुंदर असे गोड चाल म्हटले.
सर्वत्र त्यांचा आवाज घुमतोय असे आहे की नाही. महादेव महाराज आहेत, सम्राट, त्यांना साथ करणारे तांदळे महाराज, बाळकृष्ण महाराज तांदळे, सुंदर गोड म्हण म्हणले त्यांनी. आता सर्वच आहेत, देसाई महाराज आहेत, रवी महाराज आहेत, गव्हाणे महाराज आहेत ना, अल्लानवाडीकर भजनी मंडळ, शिवाजी महाराज आहेत. त्या ठिकाणी आज आवर्जून उपस्थित झाल्या अंकिता देती खांडगे, त्याही सुंदर असं शिवचरित्र कथा कीर्तन गायन सुंदर असं त्यांचा बी सर्वत्र चालू आहे. अल्लानवाडी गाव म्हणजे खूप मोठा सर्वत्र प्रचार प्रसार आहे गव्हाणे बाबामुळं. आणि सर्व आमचे प्रल्हादासारखे टाळकरी, छोटे छोटे आहे की नाही, प्रल्हाद असेच होते. त्यांना पाहिल्याच्या नंतर मग एक भागवतामधल्या एक श्लोकाची आठवण होते. एक टाळकरी प्रल्हादासारखे, गायन करणारे अर्जुनासारखे, राग रागिणी इंद्रासारखे, मृदंगाचार्य नारदासारखे, कोण विनयकरी. प्रल्हाद स्थालधारी तरल गती तया, चौधव काश्यधारी वीणाधारी स्वरशी स्वर कुशल तया, राग करता अर्जुनो भू इंद्रवादिन मृदंगम, जय जय शुकरा कीर्तने ते कुमारा, यत्राग्रे भाववक्ता सरसरचनया, व्यासपुत्र बभुव. विठालो विठाल. तसंच साऊंड सिस्टमही सुंदर आहे, जसा आवाज पाहिजे तसा सोडतात, त्यांनाही धन्यवाद. आणि या कथाचे जे रेकॉर्डिंग करत आहेत ते आमचे आकाश भाऊ ना, हा हा किशोर भाऊ खांडगे, तेही एक आपला कार्यक्रम पुन्हा पाहण्यासाठी आठ आठ अनुभव म्हणून, आठवण म्हणून तेही चित्रण करत आहे, त्यांनाही धन्यवाद. सर्व आमच्या माता भगिनी, तरुण मंडळ, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वांच्या चरणावर नतमस्तक ठेवून सेवेकडे वळूया. विठाल विठाल.
हो, अभंग हा जगद्गुरु तुकोबारायांचा घेतलेला आहे. गोड असा अभंग आहे. हरिहराविषयी ऐक्य कसं आहे हे सांगणार आहे. हरी आणि हर याचा जर विचार केला, हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे शंकर भोलेनाथ महादेव. त्यांच्यामध्ये भेद नाही, हरिहरा भेद नाही, म्हणून वाद करायचे काही कारण नाही. जिथं भेद निर्माण होतो तिथंच वाद निर्माण होतो. जिथं भेदच नाही तिथं वादाचा काही संबंधच नाही. हा, कारण त्यांचा जर विचार केला तर एक एकाचे हृदय, एका एकाच्या हृदयामध्ये एक एकाचं चिंतन सतत चालू आहे, सतत सतत. एक नाही. भगवान भोलेनाथ कोणाचं चिंतन करतात? रामाचं. आणि रामप्रभू महादेवाचं. एक दुसऱ्याच्या पूरक आहे. हा
भजन करी महादेव, भजन करी महादेव, भजन करी महादेव, भजन करी महादेव. राम पूजी सदाशिव, राम पूजी सदाशिव सदाशिव, भजन करी महादेव, देव भजन करी महादेव. राम राम पूजी भजन करी महादेव, भजन करी महादेव.
वा, भजन करी महादेव, महादेव भजन करी. कुणाची पूजा? राम पूजी सदाशिव. सदाशिवाचं भजन राम प्रभू राम करतात आणि महादेव हे रामाचं भजन करतात. एक दुसऱ्याशी पूरक आहे. कोण चकोर आणि कोण चंद्र, एक नाही. त्यामध्ये चंद्र कोण आणि चकोर कोण हे समजत नाही, ते एक आहे. म्हणून एक एकाचे हृदय गोडी साखरेच्या ठाई, जसं गोडी आणि साखर हा वेगळी होऊ शकत नाही. तसं यांच्यातही वेगळापणाचा भाव नाही, ऐक्य आहे. हा, म्हणून त्यांचं उदाहरण दिलं गोडी साखरेच्या ठाई. तो भेद करतो तो काय पाहतो? भेद कासे नाड एका वेलांटीची आड. फक्त ते पाहण्यासाठी फक्त एक वेलांटी, हर आणि हरी. हरला वेलांटी नाही ना हरीला वेलांटी, एवढाच अंतर आहे, तर बाकी काही अंतर नाही. हा, भेदकासी नाड एका वेलांटीचा आड. शरीराचाच भाग आहे, मग उजवा असो किंवा डावा असो, पण शरीर त्याच आहे. म्हणून उजवे वाम भाग तो का म्हणे एकची अंग, असा या अभंगाचा सरळ सरळ भाव आहे. विठ्ठल हो. मग हरिहर, विष्णू आणि शिव, आपण अनेक कथा चरित्र आपल्याला माहित आहे, यांच्यामध्ये ऐक्य कसं आहे, एक दुसऱ्याचं सतत चिंतन करतात. विष्णूची कार्य कोणतं आहे भगवान विष्णूचं? प्रजेचं पालन. ब्रह्मदेवाचं कार्य आहे सृष्टीचा विस्तार, आणि महादेवाचं कार्य आहे संहार करायचं काम महादेवाचं आहे. शेवटी कुठं यावं लागतं? महादेवाकडे. शेवटी इकडं आहे. उत्पन्न करतात ब्रह्मदेव, पालन करतात विष्णू, आणि संहार करतात महादेव. महादेवाला महादेव का म्हटलेलं आहे? हे देव कसे आहेत? महादेव म्हणजे सगळ्यात मोठं देव महादेव, म्हणजे असे महादेव सगळ्यांचे देवाधिदेव महादेव आहेत. आज शिवरात्री आहे. आजच्या महादेवाचं पूजन ब्रह्माने विष्णूने केलेलं आहे. आजच्या दिवशी ज्योतिरुंबाने विराजमान झालेले तो दिवस आज म्हणून शिवरात्री आहे. विठ्ठल विठ्ठल. हरी आणि हर याचा जर विचार केला तर सतत सतत एक दुसऱ्याचं चिंतन केलं. हरिपाठामध्ये सांगितले हरी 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 मंत्र हा शिव.
देवाचा
म्हणती जेवाच्या तया मोक्ष, म्हणती जेवाच्या तया मोक्ष.
हरी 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 मंत्र हा शिवाचा. हरी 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 मंत्र हा शिवाचा. देवाच्या दया मोक्ष, मराठी देवाच्या दया मोक्ष.
हरी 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 मंत्र हा शिवाचा मंत्र आहे. हरी सतत सतत म्हणून हरी हरा भेद करू नये. भेद.